नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सफाई कामगारांच्या हक्काबाबत अंमलबजावणी करावी. माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्तांना निवेदन. औरंगाबाद खंडपीठाचा सफाई कामगारांचा वारसा हक्क संदर्भात झालेल्या निर्णयाप्रमाणे अंमलबजावणी करावी, यासाठी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपू माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी गौतम कांबळे, बाळूमामा वराळे, शिवाजी कांबळे, किरण कांबळे, धनपाल पाल, सुखदेव सोनीकर, दादू हेगडे, मुसा शेख, सलीम शेख, विजय चव्हाण, नरेश नगरकर, झाकीर जमादार, अमोल कावीशील, सागर तडाखे, अभिनंदन कांबळे, सुधीर कांबळे, प्रशांत टिवडे, हुसेन शेख, युवराज नामदार, नागेंद्र अनंतपुरे, परशुराम अजेंद्रा, पियुष लालबेग, सुरैया शेख, लक्ष्मी वाल्मिकी, यशोदा मेहतर, सपना ठाकूर, सलमा शेख, मालन शेख आदी कामगार उपस्थित होते.